गेली अनेक वर्ष शिरोळ तहसीलदार कार्यालयातील पुरवठा विभाग संजय गांधी आस्थापना निवडणूक शाखा महसूल रेकॉर्ड इत्यादी विभागात अठरा उमेदवार बेकायदेशीरित्या कार्यरत असल्याचे आरोप बहुजन पॅतर सेना या संघटनेकडून करण्यात आले आहे लाखोंची संपत्ती जमवलेल्या आणि बेकायदेशीरित्या बसलेल्या उमेदवारांना घेऊन तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी कार्यालयातच मांडला खेळकर तमाशा शिरोळ तहसीलदार कार्यालयात बेकायदेशीरित्या टेबल खुर्ची टाकून बसलेल्या उमेदवारांच्या खेळकर वृत्तीमुळे महसूल कर्मचारी व अधिकाऱ्यांना अनेक नाहक त्रासांना बळी पडावे लागत आहे या बेकायदेशीरित्या बसलेल्या उमेदवारांमुळे संविधानिक तहसीलदार कार्यालयाच्या अस्मितेला धोका निर्माण झाला आला आहे शिवाय तहसीलदार हेळकर यांनी खेळकळ प्रवृत्तीने कार्यालयाच्या शासकीय वाहनांवर देखील खाजगी वाहनधारक यांची नेमणूक केल्याचे चित्र बहुजन पॅथर सेना या संघटनेच्या निदर्शनास आल्याने आज बहुजन पॅथर सेनेचे से शिष्टमंडळ कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयास भेट देऊन सदरचा प्रकार निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिला तसेच तात्काळ शिरोळ तहसीलदार कार्यालयाची तातडीने पाहणी करून संबंधित उमेदवारांना घरचा हेर देण्यात यावा असे संघटनेच्या अध्यक्षा स निशा बचोटे यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना म्हटले यावेळी संघटनेच्या संस्थापिका अध्यक्षा निशा बचोटे प्रकाश खैरमोडे बिपिन खिलारे सुनील कांबळे रेश्मा कांबळे सुनीता कांबळे अंजली कांबळे सुरेखा कांबळे भास्कर कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते अशाच ताज्या घडामोडी पाहत राहा आमचे सतर्क लाईव्ह न्यूजसोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश सोबत.